मध्ये मी शिकतो. मी आज शिवाजी महाराजांची गोष्ट सांगणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांवर संकट आलं होतं. सिद्दी जोहर नावाचे पन्हाळगडाला वेढा दिला होता आणि गडावर फक्त बाराशेच मावळे होते. किती मावळे होते पोरं? बाराशे. एका बाजूला बेचाळीस हजार आणि एका बाजूला फक्त बाराशे. वेढा रात्रंदिवस होता. मैं लाऊंगा शिवाजी को, मैं लाऊंगा शिवाजी को असा पण करून आला होता. वेढा भक्कम दिला होता. अफजल खान सारखा धूर्त नव्हता, कडक होता. सिद्दी मसूद सिद्दी मसूद, सिद्दी जोहर, फाजल खान अशी मोठी टीम त्याने आणली होती. मैं लाऊंगा शिवाजी को, जिंदा या मुर्दा असा विडा उचलून आला होता. मग माझ्या राजाच्या डोक्याने प्लॅन केला, गडावरनं दोन पालख्या काढायच्या. एका पालखीत राजांना बसवायचं आणि एका पालखीत राजासारखा जे दिसणारा पोरगा बसवायचा आणि दोन दिवसानं दोन पालख्या काढायच्या. एक पालखी बाजी प्रभू विशालगडावर घेऊन जाईल आणि एक पालखी प्रतापराव गुजर सिद्दीच्या शामियान्यात घेऊन जाईल. पाठवा पत्र सिद्दीला, राजे शरण येत आहेत. पत्र पाठवलं, सिद्दीची सेना कमी झाली, पहारा थोडा ढिला झाला आणि सगळं काही ठरलं. आता फक्त राजांना एक पोरगा पाहिजे होता. राजांसारखा दिसणारा, राजांसारखी दाढी, राजांसारखाच नाक, राजांसारखा चेहरा, राजांएवढीच उंची, असा एकच पोरगा होता गडावर. त्या पोराचं नाव होतं शिवा काशीद. पन्हाळगडाच्या पायथ्याला कधी गेलात तर तिथे एक नेमपूर नावाचं गाव आहे. त्या गावामध्ये शिवा काशीद राहत होता. तो न्हावी समाजाचा पोरगा राजांच्या लक्षात आला. पण राजांना वाटलं त्याच्यासोबत काय बरं वाईट झालं तर त्याच्या आईला काय सांगू, त्याच्या बायकोला काय सांगू. राजांनी त्याला काहीच ऐकलं नाही आणि दोन तीन तासाने ती बातमी फिरत फिरत त्या पोराच्या कानावर गेली. तो पोरगा धावत धावत राजांकडे आला आणि त्यांनी राजा मुजरा केला. क्या राजा मुजरा क्या? त्या मुजरा करणाऱ्या शिवाला राजा म्हणले, कशासाठी मुजरा? तो शिवा म्हणला, राजा तुमच्या डोक्यावरचा मुकुट घालण्यासाठी धडा धडा शिरं पडतील. तो तुमच्या डोक्यावरचा मुकुट माझ्या डोक्यावरती घाला. तुमच्या कमरेची भवानी तलवार लावायला कधी मिळेल ती तलवार मला लावायला द्या. तुमच्या अंगावरती कापड मला घाला, राजा, तुमचं छत्रपती शिवाजी नाव तरी तुम्हाला द्या. राजा राजा शिवाला म्हणले, अरे वेड्या, मुकुट मिळेल, तलवार मिळेल, ह्याला पण मिळेल, पण हे घालून तुला तिथं जायचंय ना, तिथनं परत वापस नाही त्या विश्वा, तिथनं परत वापस नाही तो. शिवा म्हणतो, त्याच्या घरचाच बघतोय राजा, असा जर मेलो तर शिवा म्हणून मराल, पण तुमची कापडा घालून जर मेलो ना तर छत्रपती शिवाजी राजा मेला म्हणून मर राजा, द्या राजा द्या. आणि राजांनी शिवाला मुकुट दिला, तलवार दिली, सगळं काय दिलं आणि पालखीमध्ये बसवलं आणि ते सुद्धा पालखीमध्ये बसले आणि दोन बाजूनी दोन पालख्या निघाल्या. त्या पालखीमध्ये राजा बसलं होतं, ती पालखी रडायची, कारण शिवाचं काय खरं नाही. आणि त्या पालखीमध्ये शिवा बसला होता, तो हसायचा, मी मेलो तरी चालेल पण माझा राजा विशाळगडात पोहोचेल. सगळं काय शिकवलं होतं राजांनी शिवाला, कसं चालायचं, कसं बोलायचं. फक्त एक गोष्ट राहिली, राजे पालखीतून उतरताना उजव्या बाजूने उतरायचे, उजवा पाय खाली ठेवायचे, पण नेमका शिवा चुकला. शिवा डाव्या बाजूने उतरला, डावा पाय खाली ठेवला. तिच्या सरदाराने ओळखलं हा राजा नाही आणि ओरडला, दगा हुजूर दगा. आणि लाल बुंद झालेल्या हितीने रागाने आपली तलवार काढली आणि शिवाच्या छातीत आरपार केली. शिवाचे बारीक बारीक तुकडे केले आणि राजांकडे पाठवले. त्या दिवशी राजांनी ते तुकडे पाहिले ना, तर महाराष्ट्राचा जाणता राजा असा ढसाळला, काय या पोराचा गुन्हा, तर माझ्यासारखा चेहरा दाखवला कोणाला, एवढाच या पोराचा गुन्हा. राजांनी त्याची माती गडावर केली, त्याचा तिकडे विधी गडावर केला, त्याचा सगळं काही गडावर केलं आणि वीस दिवस अजून कुणाला माहिती नाही शिवाचं काय झालं. आणि वीस दिवसाच्या नंतर नेपूर गावच्या पाटलाला पत्र दिलं, पाटील उद्या बारा वाजता आम्ही शिवनाच्या घरी येणार आहोत, शिवाच्या आईला एवढा निरोप द्या. ज्यावेळेस शिवाच्या आईला निरोप कळाला ना, शिवाच्या आईला खूप आनंद झाला. दोन तीन वर्ष झाले लग्नाला, अजून कधी शिवा घरी येत नव्हता. दोन तीन वर्ष झाले अजून लग्नाला, अजून कधी पोरगा घरी येत नव्हता, म्हणून इतका आनंद झाला. राजा येणार म्हणजे माझा पोरगा नक्की येणार म्हणून तिने सगळ्या सर्वांच्या रांगोळ्या काढल्या, आपल्या आठवणीतली नऊवारी एक साडी काढली आणि सुनबाईला नेसायला दिली. सुनबाई ही साडी नेता, जे मालक येणार आज महाराष्ट्राची दौलत येणार आहे, कपाळी कुंकू लावा, डोक्यावरती पदर घ्या, वरतीला ताट तयार करा, एका बाजूला कापूर, एका बाजूला गंध, कोणी मैत्रिणींनी कानातलं दिलं, कोणी गळ्यातलं दिलं. हो त्या पोरगीला तिला माहिती नाही हो, आता तिच्या अंकुश राहिले नाही. आणि सगळी तयारी गावात आली, तोरणं बांधण्यात आली. जय भवानी जय शिवाजी हर हर महादेव असा आवाज करत राजांच्या त्या गावच्या वेशीमध्ये आगमन झालं.
ढोल ताशे वाजू लागले, त्याने चौघडा वाजू लागले. राजांनी ते सगळं काही बंद करायला सांगितलं आणि राजे चालत चालत धनगराची गली गेली, मायाची गली गेली, शेवटी दहाव्याच्या गल्लीत आले. शिवाची बायको दारात उभी होती. दहा पाच मैत्रिणी उभ्या होत्या. राजे शिवाच्या दारात आले. शिवाची बायकोनी कुंकू तिलकमध्ये बोट उडवलं आणि राजांना गंध लावायचं म्हणून हसत हसत पुढे सरकली. तेवढ्याच वेळेत आवाज आला, सुनबाई, तुम्ही नका ओरडू राजांना, दुसऱ्या पोरीच्या हातात ताट द्या. त्या पोरीने मागं पाहिलं तर माझ्या सासूचा आवाज आहे. तिने साडी दिली, तिने मेकअप करायला सांगितला. रीत म्हणजे नको का माझ्याशी शिवा करत असेल म्हणून तिने दुसऱ्या पोरीच्या हातात ताट दिलं आणि पाया पडत घरात निघून गेली. दुसऱ्या पोरीने राजांना गंध लावला. राजांची आरती झाली. राजे घरातल्या काठी.